जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, नुकताच वन विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. भरपूर वनवृत्ताचे निकाल लागलेले आहे. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि ज्यांचं आता ग्राउंड होणार आहे नागपूर, ठाणे आणि कोल्हापूर, तर त्या ग्राउंडच्या पूर्वी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे ते आता बघणार आहोत आपण. नुकतंच छत्रपती संभाजीनगरचं ग्राउंड झालेलं आहे. तर तिथं नोटीस केलं मी की भरपूर मुलं काय काय चुका करतात ते आपण टाळायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम सुरू करूया आपण. आता तुमचं धाव चाचणीचं स्थळ, मग ती जी लिस्ट लागलेली आहे तुम्ही व्यवस्थित चेक करायचं आहे का आपली डेट कोणती आहे, टाईम काय आहे. तर त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी व्यवस्थित कम्फर्ट झोननुसार तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. अगोदर पण जाऊन बसायचं नाही आहे आणि लेट पण पोहोचायचं नाही आहे. आणि तिथं पोहोचण्यासाठी एक कम्फर्टेबल तुम्हाला प्रवास करायचा आहे. म्हणजे थोडेफार पैसे गेले तर चालतील, पण कारण तुमचं तिथं फिजिकल आहे, शरीराची आपली परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला एनर्जी उरली पाहिजे तिथं. या हिशोबानं तुम्ही सोयीस्कर पोचायचं आहे तिथं. धाव चाचणीस्थळी पोहोचल्यानंतर बघा मित्रांनो, भरपूर लोकं काय करतात, उघड्यावर वगैरे झोपतात, कुठं बाहेर वगैरे जिथं ग्राउंडचं फिजिकल तिथं जाऊन मुक्काम करतात. तर असं नका करू मित्रांनो, थोडीफार शेअरिंगने वगैरे कॉट असतात, हॉटेल्स असतात, मित्रांच्या घरी माहिती काढा कुठे, आणि बाहेर असं उघड्यावर झोपू नका, कारण खूप एनर्जी वेस्ट होते थंडीमुळे, भरपूर कारणांमुळे, आणि तुमचा फिजिकलमध्ये त्याचा फरक पडतो. त्यामुळे आपण प्रॅक्टिस करताना वेगळा टाईम येतो आणि तिथं गेल्यावर वेगळा येतो, कारण तिथे वीस टक्के एनर्जी आपली प्रवासात आणि या सर्व प्रोसेसमध्ये वेस्ट होत असते. त्यामुळे त्याबद्दल काळजी घ्या लोकेशनला पोचल्यानंतर. आणि तिथे गेल्यानंतर बघा मित्रांनो, काय करतात मुलं, जे मॉर्निंगचे बॅ बॅच आहे सकाळी साडेपाचची वगैरे, तर लवकर जा, वेळेवर जा व्यवस्थित. आणि जे जे दुपारची बॅच आहे ते एक तास अगोदर वगैरे तिथं जाऊन बसा. उगाच सकाळी जाऊन तिथं एनर्जी वेस्ट करू नका. भरपूर मुलं काय करतात, पाण्यासाठी तिथं जातात किंवा उभे राहतात, दुसऱ्यांचं ग्राउंड बघतात आणि स्वतःची एनर्जी वेस्ट करतात. त्यामुळे आपलं ग्राउंड आहे, आपल्या करिअरचा प्रश्न आहे, त्यामुळे एनर्जी वाचवून ठेवा स्वतःची आणि उगाच उभं राहून तिथं एनर्जी वेस्ट करू नका. ज्यांचे दुपारचं ग्राउंड आहे ते थोड्या अगोदर जा आणि मॉर्निंगचं थोडं ब्रेकफास्ट वगैरे ना लाईट लाईट करा, कारण सकाळी तुमचं ग्राउंड आहे. आणि दुपारचे जे ग्राउंड होणार आहे तर त्यांनी सकाळीच पोटभर जेवण करून घ्यायला पाहिजे. प्रोसेस लाईट तिथं ज्या ग्राउंडच्या पूर्वी जास्त वगैरे काही खाऊ नका. आणि डेट्स वगैरे, खजूर असतात, पेन खजूर वगैरे ते बॅगमध्ये असू द्या, आणि ग्लुकोजची बॉटल वगैरे बाकीचं भरती करणाऱ्या मुलांना सर्व माहीतच आहे, तर तेवढी काळजी घ्या तब्येतीची.
आणखी मैदानी चाचणीला जाण्यापूर्वी आपल्यासोबत काय काय न्यायचं आहे तर बघा, सर्वात प्रथम म्हणजे तुमचं इम्पॉर्टंट आहे हॉल तिकीट. तर हॉल तिकीट एक्झामच्या वेळेस तुम्हाला दिलं होतं लेखी एक्झामसाठी, तर ते काही लोकांचं जमा केलेलं आहे एक्झाम सेंटरला आणि तुमचे झेरॉक्स असेल तुमच्याकडे, काही मुलांकडे नसतील तर बघा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यातून तुम्ही डाउनलोड करून घ्या ऑनलाईन फॉर्म आणि हॉल तिकीट. हॉल तिकीट नसेल तर ऑनलाईन फॉर्मसुद्धा चालते, पण आता डाउनलोड करून घ्या या लिंकमधून. त्यानंतर बघा पळताना वगैरे व्हाईट शर्टचा यूज करा, टी शर्ट वगैरे व्हाईट, त्यामुळे ऊन कमी लागते आणि टायटी वगैरे यूज करू शकतात. आणि बघा भरपूर मुलं काय करतात, विदाऊट शूज पळतात, तर प्रॅक्टिस केलेली असते त्यांनी, पण कसं आहे आता बघा समृद्धी महामार्गावर आहे काही मुलांचा ट्रॅक, काही डांबरी रोडवर आहे, तर रिस्क घेऊ नका मित्रांनो. बघा कामा का बरं, कारण पळताना खडा वगैरे काही पडलेलं असतं ट्रॅकवर, तर रनिंग अठरा मिनटात कंप्लीट करण्यापेक्षा किंवा काही टुचल्याने डायरेक्ट तुम्ही बाद होतात, थांबतात मध्ये टुचल्यामुळे. त्यामुळे शूजचा वापर करा, चांगल्या शूजचा, आणि सोबत व्हाईट शर्ट असू द्या, नाईट पॅन्ट टी शर्ट वगैरे, आणि hall ticket hall ticket download करून घ्याल तुम्ही लिंकवरून. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, आणि सर्वात इम्पॉर्टंट बघा तुमचं फिटनेस सर्टिफिकेट जे तुम्ही काढलेलं आहे सरकारी दवाखान्यातून, आणि ते जास्त जुनं नेऊ नका, साधारण एक महिन्यापर्यंत चालतं आहे, तरी परत काढू शकतात तुम्ही, परत भेटतं आहे ते. तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सगळ्यात इम्पॉर्टंट घ्या, त्याशिवाय तुम्हाला रनिंगला पळू देणार नाही. आणि तुम्हाला वचनपत्र सोबत न्यायचं आहे, त्यानंतर सहमतीपत्र आणि अंमली पदार्थ सेवन न केल्याचं पत्र तुम्हाला हे तिन्ही फॉर्मॅट तिथं उपलब्ध करून देतील, तुम्ही प्रिंट काढून नेलं तर चांगलंच आहे, आणि हे तीन तुम्हाला तिथं द्यायचे आहे. त्यानंतर बघा ग्राउंड सुरू होण्यापूर्वी त्यावेळेस तुम्ही रनिंग स्टार्ट होत होत असते. तर बघा आता यावेळेस वन विभागामध्ये पूर्ण आर एफ आय डी तंत्रज्ञानाचा समावेश केलेला आहे, त्यामुळे तुमचे टायमिंग हे एकदम ॲक्युरेट मोजता येणार आहे. आणि तुम्ही जे वॉच वापरणार आहे तर स्मार्ट वॉच वगैरे वापरू नका, डिजिटल वॉच जर अलाव केली तर वापरा, कारण काय स्मार्ट वॉचचा आपण त्यावेळेस पळतो तर ते जे स्कॅनिंग होतं त्यामुळे कदाचित तुमचं ते मिसयूज होऊ शकतो, त्याचा स्कॅन करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो, त्यामुळे डिजिटल वॉच वॉचचा वापर करा. आणि आर एफ आय डी तंत्रज्ञानामुळे काय होणार आहे, तुमचा वैयक्तिक ॲक्युरेट टाईम काउंट होणार आहे, त्यामुळे मुलं जास्त पुढे गेले आपण मागं राहिलो असं निगेटिव्ह विचार करू नका, तुमचा वैयक्तिक काउंट होतो टाईम, त्यामुळे आपल्या पद्धतीने पळा. आणि लावून धरा. शूट कसं आहे आता लॉंग रन आहे, पाच किलोमीटर तीन किलोमीटर मुलींसाठी, तर स्टॅमिनाचा प्रश्न आहे. त्यामुळे स्वतःच्या कॅपॅसिटीमध्ये पळा आणि कंटिन्यू एफर्ट राहू द्या. आणि रिकामा काही इंजेक्शन वगैरे अंमली पदार्थाचं सेवन करू नका मित्रांनो. कोणी काही सांगतंय वगैरे कोणावर विश्वास ठेवू नका, कारण कसं आहे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि हीट वगैरे वाढते, हार्टबीट वाढतात आपले पळताना, त्यामुळे तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो मेडिकली. त्यामुळे आपण प्रॅक्टिस केलेली असते जेन्युअनली आणि ज्याच्या प्रॅक्टिसमध्ये दम आहे त्याला गरज नसते अशा काही गोष्टींची, त्यामुळे असं काही सेवन वगैरे इंजेक्शन घेऊ नका. आणि पळताना बघा मित्रांनो, सातत्य स्टेप टाकत राहा, थोडेफार येतो थकवा वगैरे आणि कंटिन्यू एफर्ट ठेवला तर तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत नक्की पोहोचाल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण तो सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला ट्रॅकबद्दल व्हिडिओ भरपूर यूट्यूबला अवेलेबल आहेत, तुम्ही ते जाऊन बघू शकतात. आणि तिथे पोहोचण्यासाठी लोकेशन चे पण भरपूर व्हिडिओ आहेत, कसं जायचं वगैरे. तर नागपूर, कोल्हापूर, ठाणे चेक करून घ्या. आणि मोटिवेशन शॉर्ट्स टाकलेले आपण भरपूर चॅनलवर, ते तुम्ही बघा. तुम्हाला निगेटिव्हिटी असेल काही पॉझिटिव्ह एनर्जीची गरज असेल तर ते तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला ग्राउंडसाठी शुभेच्छा, best of luck, target achieve करा आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये सामील व्हा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.